नमस्कार, जय श्रीराम. Adhyatma Subodh या चॅनलमध्ये आपले स्वागत. मंडळी, आज आपण भगवान श्रीकृष्णांची कृपा प्राप्त करून देणारे अत्यंत प्रभावी असे आठ शक्तिशाली कृष्ण मंत्र बघणार आहोत, ज्या मंत्रांच्या पठनाने आपली सर्व संकटे दूर होऊन आपल्या मनातील विविध इच्छा नक्कीच पूर्ण होतील. तर आपण आता हे मंत्र पाहूया. Shrikrushna महामंत्र. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ह्या मंत्राला Shrikrushna महामंत्र आपण म्हणू शकतो. भगवान श्रीकृष्णांची स्तुती करणारा हा मंत्र मनुष्याची घोर कष्टातून मुक्तता करणारा मंत्र आहे. मनुष्य कुठल्याही संकटात अडकला असता जर त्याने भावयुक्त अंतःकरणाने या मंत्राद्वारे भगवान श्रीकृष्णांचा धावा केला तर त्याची संकटे त्वरित दूर होतात, यात कसलीही शंका नाही. रोगशमनार्थ कृष्ण मंत्र. अच्युतानंत गोविंद नामोच्चारण भेषजात नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्. मनुष्याच्या शारीरिक मानसिक पीडा दूर करणारा हा कृष्ण मंत्र आहे. जर घरातील कोणी आजारी असेल तर त्या व्यक्तीने जर या मंत्राचा जप केला किंवा आजारी व्यक्तीस हा मंत्र ऐकवला अथवा याचा किमान एकशे आठ वेळा जप करून त्याचा अंगारा जर आजारी व्यक्तीस लावला तर त्याची आजारापासून त्वरित मुक्तता होते. शांती प्रदान करणारा कृष्ण मंत्र. नमः परमकल्याण नमः परममंगल वासुदेवाय शांताय यदूनां पतये नमः. श्रीमद भागवतामध्ये येणारा हा कृष्ण मंत्र शांती प्रदान करणारा आहे. आपल्या घरात जर आपल्याला अशांती वाटत असेल, तणाव जाणवत असेल, अप्रसन्नता वाटत असेल तर देवाच्या समोर बसून दिवा उदबत्ती लावून जर या मंत्राचा जास्तीत जास्त जप केला तर घरातील सर्व ताण तणाव अशांती दूर होऊन आपल्याला प्रसन्नतेची शांततेची अनुभूती नक्कीच येईल. सर्वत्र विजयी करणारा कृष्ण मंत्र. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. भगवद्गीतेत उद्धृत केलेला हा श्लोक म्हणजे सगळ्या श्रीमद भगवद्गीतेचे सारच आहे. ज्या व्यक्तीला एखाद्या मोठ्या आव्हानाला सामोरे जायचे असेल, एखादे मोठे काम सुरू करायचे असेल तर त्याच्या आरंभी जर ह्या मंत्राचा जप, त्याचं अनुष्ठान केलं तर त्या व्यक्तीस हाती घेतलेल्या कामात निश्चितच यश प्राप्त होऊ शकते.
द्वादशाक्षरी कृष्ण मंत्र. ओम नमो भगवते वासुदेवाय. हा द्वादशाक्षरी अर्थात बारा अक्षरी कृष्ण मंत्र आहे. श्रीमद भागवतामध्ये देवर्षी नारदांनी या मंत्राचा उपदेश ध्रुव बाळाला केला होता व याच मंत्राच्या तपश्चर्येने ध्रुव बाळाला भगवान महाविष्णूंची प्राप्ती झाली होती. त्यामुळे ज्या कोणाला भगवान गोपालकृष्णांची अविचल कृपा प्राप्त करून घ्यायची असेल त्याने ह्या मंत्राचा नियमित जप करावा. वाईट दृष्टीपासून रक्षण करणारा कृष्ण मंत्र. पृश्निगर्भस्तुते बुद्धी मात्मानं भगवान परः क्रीडन्तं पातु गोविंद शयानं पातु माधवः इंद्रियाणि हृषीकेश प्राणान्नारायणोऽवतु श्वेतद्वीपपतिश्चित्तं मनो योगेश्वरोऽवतु. ज्यावेळी भगवान गोपाळकृष्णांनी राक्षसी पूतनेचा वध केला त्यानंतर गोपालकृष्णाचे वाईट दृष्टीपासून रक्षण व्हावे यासाठी गोपींनी बालरक्षा स्तोत्र म्हटले. त्यातीलच हे दोन मंत्र आहेत. आपल्या घरातील लहान मुलांना जर वाईट दृष्टीपासून त्रास होत असेल तर या दोन मंत्रांचा जास्तीत जास्त किंवा किमान अठ्ठावीस वेळेला तरी जप करावा व याचा अंगारा लहान मुलांना लावावा, ज्याच्या प्रभावाने लहान मुलांचे तसेच घरातील इतरही लोकांचे वाईट दृष्टीपासून निश्चितच रक्षण होईल. संकटनाशक कृष्ण मंत्र. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. ह्या मंत्राचा जप संकटसमयी कुठल्याही व्यक्तीने जर केला तर त्याची विविध प्रकारच्या संकटांपासून त्वरित मुक्तता होते. एखादा जर बंधनात अडकला असेल तर त्याची बंधनातून मुक्तता होते. एखादा कर्जबाजारी झालेला असेल तर त्याची त्या कर्जापासून मुक्तता होते व त्याला उत्तम असे सुख प्राप्त होते. प्रेमवर्धक कृष्ण मंत्र. श्री राधा कृष्णाभ्याम नमः. भगवंताविषयी प्रेम वाढावे, भक्ती वाढावी अशी ज्या कोणत्या भक्ताची कामना असेल त्याने आपल्या नित्य उपासनेत ह्या मंत्राचा जप करावा, ज्याच्या प्रभावाने मनुष्यास नित्य भगवान गोपालकृष्णांची अनुभूती प्राप्त होऊ शकते. hindu धर्माविषयी अशा अनेक गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मंडळी, काही अनिश्चित कारणांमुळे व्हिडिओ टाकण्यासाठी थोडा उशीर झाला, त्याबद्दल क्षमस्व. धन्यवाद.